नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर काल पार्ट वनमध्ये तुम्ही आप पाहिलंच की आपण आलेलो होतो दगडूशेठच्या दर्शनासाठी आणि आपण दगडूशेठचे दर्शन देखील घेतलेले आहे. तर अशा रांगेमधून गर्दीतून आपण जाऊन दगडूशेठचे दर्शन घेतलेले आहे. तर तुम्ही देखील दगडूशेठचे दर्शन घेतलेच असेल. तर बघा, आम्ही इथं अशा रांगेतून पुढे चाललो होतो. तर तो कालचा व्हिडिओ हा थोडासा राहिलेला तो मी ॲड केलेला आहे, तो शेवटपर्यंत बघा. इथं आम्ही तिघे आहे. बघा, इथं शिवम, शिवमची मम्मी आणि मी आहे. आणि आता आम्ही दगडूशेठचं दर्शन घेतलेलं आहे. हे बघा, इथं दगडूशेठचं हे मंदिर आहे. हे ही प्रतिकृती केरळमधील आहे. मी काल सांगितल्याप्रमाणे हे मंदिर खूप सुंदर आहे. आता लांबून असं दिसतं, पण जवळ आपण जातो त्यावेळेस खरंच मनमोहक मंदिर आहे. मला खूप आवडलं. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओ देखील सांगितलं होतं की मला हे मंदिर खूप आवडलेलं आहे. तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा दगडूशेठचे दर्शन घ्या. आणि बघा, आता आम्ही इकडून दर्शन घेऊन इथून निघणारच आहोत. तर एकदा तुमच्यासाठी पुन्हा दगडूशेठचं दर्शन घेण्यासाठी मी व्हिडिओमध्ये फोटो ॲड करतो, तर फोटोमध्ये दर्शन घ्या. आणि इथून आम्ही दर्शन घेऊन आता निघालेलो आहे आम्ही मंडईत, मंडईचा गणपती पाहण्यासाठी. तर शारदा गणेश असं काही मूर्तीचं आहे ते ते तुम्हाला मी दाखवतो. तिथं आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि छान असं मग दर्शन घे झालेलं आहे. इतके सुंदर देखावा हा मंडईतल्या गणपतीचा पण होता. तर तो तुम्हाला पुढे मी दाखवणारच आहे. तिथे आम्ही गेल्यानंतर दर्शन घेतलेलं आहे, ते देखील तुम्हाला मी दाखवतो. तर हे मंडईतलं मंदिर आहे गणपतीचं आणि इथं दर्शन घेण्यासाठी आम्ही आलो होतो. तर बघा, इथं मी आणि शिवम आतमध्ये गेलेलो आहे दर्शनासाठी आणि शिवमची मम्मी नंतर गेली होती. तर बघा, इथं हे अतिशय सुंदर असं गणेश रूप आम्हाला वेगळं पाहायला मिळालं आणि हे रूप आम्हाला खूप आवडलं. ह्या म मंदिरातील गणपतीला शारदा गणेश असं काय असं नाव आहे. तर हे बघा, हे छान असं आमचं दर्शन झालेलं आहे. इथं मी दर्शन घेत आहे. तर शिवम मागे होता माझ्या, तो मला व्हिडिओमध्ये घेत होता. तर तुम्ही देखील दर्शन घ्या. मी आता दर्शन घेतलेलं आहे आणि आता मी दर्शन घेतल्यानंतर शिवमला देखील सांगतो आहे की तू दर्शन घे. तर त्याचं दर्शन <clears throat> घेण्यासाठीचे तो व्हिडिओ मा करत आहे. बघा, इथं मी दर्शन घेत आहे. शारदा गणेशचं एकदम छान असं मूर्ती गणपतीची होती. इथं शिवमला मी सांगत आहे की तू जाऊन दर्शन घे. तर बघा, इथं तो दर्शन घेण्यासाठी थांबला होता. एक आजी घेत होती, त्याने डोकं ठेवलं, तर ह्या ताईने पण डोकं ठेवलं. बघा, अगदी छान दर्शन झालं.
आणि मन प्रसन्न झालं या मंदिरात दर्शन घेऊन. तिथून आम्ही शेजारीच एक मंदिर आहे जिथं कृष्ण वृंदावनचं दृश्य देखावा तयार केला होता, तर तो आम्ही पाहून खूप मन प्रसन्न झालं. तर इथली पण मूर्ती इतकी छान होती, ती मला खूप आवडली. तुम्हाला देखील हे दर हे डेकोरेशन कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. तर बघा, हे लांबून मी झूम करून घेतलेलं आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेवटी तुम्हाला श्रीकृष्ण आणि राधा झोपाळ्यावर बसलेले वृंदावनमध्ये असतात तसं हे दृश्य होतं आणि ते आपण शेवटी कॅमेरामध्ये घेतलेलं आहे. तर ते तुम्हाला कसं वाटलं ते पण कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घ्या सर्वांनी काळजी. आणि तुम्हाला आता मी दाखवतोच की की रा हे बघा, इथं राधाकृष्ण असं छान असं शेवटी मी हे दृश्य घेतलेलं आहे.